नमस्कार, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना शेतीविषयक व शेतकऱ्यांच्या यंत्रे, सामुग्री व विविध योजनांची माहिती एकाच ठिकाणी, एकाच पोर्टलवरती किंवा एकाच ॲपवरती मिळावी यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून विविध सारे प्रयत्न केले जात होते. या प्रयत्नाला आता यश मिळालेले आहे. शेतकऱ्यांना आता एकाच ॲपला किंवा एकाच पोर्टलवरती सर्व योजनांची माहिती मिळावी यासाठी शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना उपयुक्त व सर्वसमावेशक असलेला सिग्नल विंडो इंटरफेस असलेले farmer aap आणि इंटरफेस पोर्टल तयार करण्यासाठी एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. याच माध्यमातून आता ही समिती गठीत करण्यासाठी दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांना उद्भवणाऱ्या समस्यांचे निवारण एकाच ठिकाणी करण्यासाठी त्यांना कृषीविषयक योजनांची माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध व्हावी, योजनांचा लाभ तत्परतेने उपलब्ध करून देण्यासाठी कृषीविषयक विविध योजनांची लाभ प्राप्त करून घेण्यासाठी अर्ज करणे व इत्यादी सर्व बाबी एकाच ठिकाणी आणि सुविधा मिळणे आवश्यक होते. त्यासाठी शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना उपयुक्त व सर्वसमावेशक असे कृत्रिम तंत्रज्ञान म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स वर आधारित सिग्नल विंडो इंटरफरन्स व त्याचबरोबर farmer aap आणि इंटरफरन्स पोर्टल तयार करण्यासाठी समिती स्थापन करण्यासाठी एक शासनाच्या माध्यमातून ही समिती स्थापन करण्याच्या विचाराधीन आहे. त्याच माध्यमातून या शासन निर्णयामध्ये शेतकऱ्यांना उपयुक्त व सर्वसमावेशक असे कृत्रिम तंत्रज्ञान म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स वर आधारित सिग्नल विंडो इंटरफरन्स असलेले farmer aap आणि इंटरफरन्स पोर्टल तयार करण्यासाठी खालीलप्रमाणे एक समिती गठीत करण्यात आली आहे. त्यामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प यांचे प्रकल्प संचालक म्हण यांचे हे अध्यक्ष असतील. त्याचबरोबर महाराष्ट्राचे कृषी आयुक्त हे त्यांचे सदस्य असतील. त्याचनंतर माननीय बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र राज्य कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्प यांचे प्रकल्प संचालक हे सदस्य असतील. त्याचबरोबर महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे सेवानिवृत्त संचालक गोरंटीवार हे एक सदस्य असतील. त्याचनंतर जिल्हा अधीक्षक तसेच कृषी अधिकारी धाराशिव यांचे रवींद्र माने हे सदस्य असतील. अशा पद्धतीने एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना सर्व योजनांची माहिती एकाच पोर्टलवरती, एकाच ॲपवरती मिळावी यासाठीची ही एक समिती गठीत करण्यात येणार आहे. याच माध्यमातून समितीच्या अध्यक्षांना आवश्यकतेनुसार सल्ला, तंत्रज्ञान यांचे सहाय्य घेण्यासाठी निमंत्रित करता येईल. तर कार्यकक्षा कशा पद्धतीने असतील त्याप्रमाणे पुढील प्रमाणे पाहूयात. शेतकऱ्यांना कृषी विभागामार्फत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या योजनांची सविस्तर माहिती प्राप्त करून घेण्यासाठी हा पोर्टल काम करणार आहे. शेतकऱ्यांना कृषी विभागामार्फत विविध योजनांतर्गत देण्यात येणाऱ्या सर्व घटकांच्या अथवा बाबींच्या अथवा लाभांची माहिती प्राप्त करून देणे, त्याचनंतर शेतकऱ्यांच्या समस्यांचे निवर निवारण, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या समस्यांचे निवारण करण्यासाठी अस्तित्वात असलेली तक्रार निवारण आणि सल्लागार यंत्रणा प्रणाली यांचा अभ्यास करणे यासाठी ही समिती गठीत करण्यात आलेली आहे. याच माध्यमातून शेतकऱ्यांना कृषीविषयक येणाऱ्या अडचणी तात्काळ निवारण करण्यासाठी तयार करण्यात येणाऱ्या डिजिटल प्लॅटफॉर्मची इंटरफेसची आखणी करण्यात येणार आहे. याच माध्यमातून सद्यस्थितीत कृषी विभागामार्फत अस्तित्वात येणाऱ्या विविध संगणकीय प्रणालीचा अभ्यास करण्यासाठी उदाहरणार्थ नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प यांची संगणकीय प्रणाली, महाॲग्री डीबीटी प्रणाली, Agristag प्रकल्प, केंद्र शासनाचा VISTAAR प्रकल्प अशा विविध साऱ्या योजनांची एका ठिकाणी माहिती मिळावी यासाठीचा हा एक प्रयत्न आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना पीक पाणी, हवामान अंदाज, त्याचबरोबर बाजारभाव इत्यादीसाठी सध्या उपलब्ध असलेल्या यंत्रणांचा अभ्यास करून उपरोक्त इंटरफेस मार्फत कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानाचा वापर करून सल्ला देणे, त्याचनंतर उपरोक्त बाबी व आवश्यकतेनुसार अन्य बाबींचा अभ्यास करून शेतकऱ्यांना उपयुक्त व सर्वसमावेशक असे डिजिटल प्लॅटफॉर्म म्हणजेच farmer aap आणि इंटरफेस पोर्टल तयार करण्यासाठी ही सविस्तर प्रकल्प अहवाल सादर करणे. त्याचबरोबर हा अहवाल या समितीमार्फत पंधरा दिवसांच्या आत हा सादर करण्यासाठी हा एक शासनाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना सर्व योजनांची माहिती एकाच ठिकाणी, एकाच ॲपवरती, एकाच पोर्टलवरती मिळावी. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नाचे निवारण करण्यासाठी यामार्फत शेतकऱ्यांना विविध प्रश्नाचे समस्यांचे निवारण व्हावे. त्याचनंतर शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ व्हावी. त्याचनंतर शेतकऱ्यांना शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या मालांना योग्य भाव मिळावा व हवामान विषयक माहिती त्यांना मिळावी यासाठीचा सर्वसमावेशक ॲप आता शासनाच्या माध्यमातून त्याचबरोबर पोर्टल तयार करण्यात येणार आहे. याच माध्यमातून शेतकऱ्यांना सर्वसमावेशक असे इंटरफरन्स पोर्टल हे शेतकऱ्यांना अतिशय उपयोगी ठरणार आहे. त्यांच्या समस्यांचे निवारण, त्यांच्या मालाला योग्य भाव व हवामानविषयक अंदाज अशा सर्वसमावेशक ॲप जेणेकरून शेतकऱ्यांच्या हितार्थ असणार आहे. याबद्दलचाच आज एक महत्त्वाचा अपडेट आज आपण घेऊन आलेलो होतो. ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला वेळोवेळी त्याबद्दलचा नोटिफिकेशन वेळोवेळी मिळत राहील. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.